आजकाल मुलींच्या अपेक्षा वाढल्यात का असं वाटतंय का?
मुलींच्या अपेक्षा वाढतायत का? तर हा का जर आधी घेतला तर मुलींच्या अपेक्षा का वाढतायत आणि मुलींच्या अपेक्षा वाढतायत का, असं दोन याच्यात त्याला बघूया आपण की मुलींच्या अपेक्षा वाढतायत का, तर हो.
हं. ओके.
ओके, पण का वाढतायत? कारण की त्या काही वर्षापूर्वीपर्यंत त्यांच्या अपेक्षा हा प्रकरणच नव्हतं हे, त्याच्यामुळे आता त्या दिसायला लागल्यात की यांच्या अपेक्षा वाढल्या आहेत. पण एक तुम्ही जर 20-25 वर्षापूर्वी बघितलं तर मुलांच्या अपेक्षा किती असायच्या बघा बरं.
ओके.
चष्मा नको, गोरी हवी, मंगळ नको, उंच हवी, सुगरण हवी, गृहकृत्य दक्ष, अशा कितीतरी असायच्या. त्यावेळेला मुलींच्या काय होत्या? घर चांगलं पाहिजे आणि निर्व्यसनी पाहिजे. तिच्या अपेक्षा होत्या का? तेव्हा त्यांच्या अपेक्षा ह्या नव्हत्याच मोस्टली.
हं.
ओके, आता त्या दिसतायत म्हणून असं वाटतंय की त्या वाढल्या आहेत.
हं. ओके.
ओके, पण आता ऍक्च्युली त्यांच्या अपेक्षा ह्या मुलांच्या बरोबरीने आलेल्या आहेत, वाढल्या असं मी नाही म्हणणार.
ओके. ओके.
Maratha Lagin Sarai vadhu var suchak केंद्रात आपल्याला पाहायला मिळतील 96 कोळी मराठा समाजातील Pune, Mumbai, Satara, Sangli, Kolhapur, Raigad, Ratnagiri, Sindhudurg तसेच परदेशातील विश्वसनीय स्थळे. व्हॉट्सॲपवरही आपला बायोडेटा पाठवू शकता. विश्वासार्ह स्थळांसाठी सर्वांची पहिली पसंती सौ सुजाता कदम संचलित मराठा लगीन सराई वधूवर सूचक केंद्र, मुख्य ऑफिस, कळवा वेस्ट, ठाणे. संपर्क 9594928780 आणि 9821675567. 96 कोळी मराठा वधूवरांची एकमेव पसंती मराठा लगीन सराई.